हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहेत? आयवेज मस्त आणि मजेत आहेत का? तर चला आज मी चाललेली आहे जरा बाहेर, तर तुम्हाला दाखवते आमचं खंडोबाचं मंदिर. इकडं बघा, हे आमची जेजुरी आणि इथं रोडचं काम चाललेलं आहे. ती वायफर फिरवा की वाय जरा. तर इकडे बघा जेजुरीत रोडचं काम चालू आहे आमचं. आणि इकडे बघा खंडोबाचं मंदिर दिसतंय का? सरळ बघा सरळ, हा दिसलं का खंडोबाचं मंदिर? ज्याला ज्याला कोणाला खंडोबाचं मंदिर दिसलं असेल त्यांनी जय मल्हार कमेंट करा. इकडे बघा, इथं आमच्या इथे जेजुरीत रोडचं काम चाललेलं आहे बघा. इकडे बघा आमच्याकडे पाऊस नुसता चालू आहे, नुसता पाऊस चालू आहे. इकडे खंडोबाचं मंदिर आहे बघा, कसला चिखल झालाय, राडा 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 नुसता झालेला आहे. इकडे बघा आता रोड मस्त मोठा होणार आहे रोड आता हायवेच आमच्या इकडं बघा. इकडं हे आमचा सरकारी दवाखाना जेजुरीचा. आता पहिला लहान होता, आता मोठं झालेलं आहे. इकडे बघा जेजुरी पोलीस स्टेशन दाखवते तुम्हाला. हे बघा आमचं जेजुरी पोलीस स्टेशन. तर आता बघा जेजुरीच्या पुढे निघलेलं आहे सासवड रोडला आणि बघू शकता इकडे गाडी चालवतात. बघा आमची जेजुरी कशी आहे. तिथं भुलेश्वरचं मंदिर होतं, लवतरेश्वरचं.
लवकर सर. अंजली तुला म्हणते दुसरी जाते का?
हा लवतरेश्वरचं. आणि हे बघा जोगेश्वरची.
डिझेलवर गाडी आली म्हणा आता.
आणि आता गाडीमध्ये डिझेल टाकायचं आहे.
सर
इकडे बघा वायफर फिरवा किती कसं दिसतंय.
फिरवायचं आहे ना वायफर, वायफर फिरवायचं आहे.
इकडे बघा आता डिझेल टाकायचंय गाडीत.
तर हे बघा, ही एक पंपाचे मॅनेजर,
डिझेल पंपावरती गाडी घेतली. आणि हे कोण आहेत काय माहिती, माहित नाही मला.
पंपाचे मॅनेजर आहेत.
इकडे बघा आग लावणाऱ्या बाया गाडीतच बसते, त्या बाहेर निघून देत नाहीत. तर मग काय चाललंय, कसे येतं? आयवेज मस्त आणि म्हणजे तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे मरणाचा भरपूर रात्रंदिवस पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता मी चाललेले आहे बाहेर फिरायला आता 2-4 दिवस, त्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू टाकत राहील. कुठं चाललंय काय ते आत्ता लगेच सांगत नाहीये. आणि जाताना तर व्हिडिओ टाकणारच आहे, प्रत्येक व्हिडिओ पहा.
दिवसभर आता बघा झालं का मला हे करायचे पैसे करायचे,
काय पैसे देऊ का
पैसे सोडायचे मोबाईलवर.
ऑनलाईन? तर चला मित्रांनो कंटिन्यू ब्लॉग करा, ब्लॉग शेवटपर्यंत करा. आता इकडे बघा पेट्रोल पंपावरती, आता पंपावरती आलं म्हणलं पैसे तर द्यावंच लागतील मोबाईलमध्ये. आता गाडीत डिझेल चालले टाकलं, आता चाललंय. आता बघा तुम्हाला दाखवते. आता हा कोणता रोड आहे नक्की कमेंट करून सांगा.
ही बघा, ही आमची गाडी आहे. आता आहे सासवड. कोण होत?
बॅग.
इकडं बघा, सासवड पर्यंत एवढा पाऊस आहे ना, एवढं धुकन बिकन पडलेले आहेत ना, मरणाचा पाऊस चाललाय आमच्या इकडं. आता इकडे सासवड मध्ये, पुण्यात पण जाम मरणाचा पाऊस असणार आहे. इकडे बघा, आणि रोडची कामं पण चाललेली आहेत.
आपण तर बोलतो टोपली बाबा.
आणि ह्यांनी तर टोपीच घातली, एवढी थंडी वाजते. आणि इकडे बघा, पुढचं गाडी चालवताना तर किती अवघड असतं, सगळे धुकच आहे, तर पुढचं काही सुद्धा दिसत नाही, एवढं पाऊस चालू आहे. इकडे बघा, मरणाचा पाऊस चालू आहे. आता हे जेजुरीतून पुढे चालले सासवडला, एवढा जोरात पाऊस चाललाय ना. बाप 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 बाप. इकडे पण बॅक कॅमेऱ्यात ना बघा, हो का, काळ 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 नुसतं ढग झाले ते. गाडीची काच जरा वरती घेते. इकडे बघा,
एक सिंपल व्हिडिओ काढ ना फक्त, ते साहेबांना टाकायला लागतो तेव्हा तेव्हा.
काढते ना. आहे तर गेली. इकडे बघा पाऊस, नुसतं पाणी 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 झाले.
एक आहे ना, सिंपल व्हिडिओ काढ एक.
इकडे बघा, पाऊस चाललाय, गाड्या बिड्या मरणाच्या. लय पाऊस म्हणजे नुसतं इकडं इकडच्या शेतकऱ्यांची चांदीच आहे. आता मरणाचा पाऊस झाला, यांना आता पाण्याची गरज नाही.